नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता आठवीचा जो लोकसंख्या हा जो पाठ आहे त्यातला बराचसा भाग आपण मागच्या तासाला अभ्यासला होता की आपण पाहिलं होतं की कोणत्याही प्रदेशाच्या लोकसंख्येचा अभ्यास जर आपण करायचा असेल तर आपल्याला एक मुद्दे विचार, लोकसंख्येची वाढ, त्यानंतर त्या लोकसंख्येचं वितरण कसं आहे, घनता कशी आहे आणि लोकसंख्येची रचना, ह्या गोष्टीचा विचार आपल्याला इथं करावा लागतो. की मागच्या तास लोकसंख्येची वाढ हा एक मुद्दा अभ्यासला होता. त्याचबरोबर आपण पुढचं जे आहे लोकसंख्येची घनता यासाठी जो प्रयोग केला होता आणि लोकसंख्येची घनता सॉरी वितरण हे पण पाहिलं होतं. त्याच्यावरून आपण त्याचं स्पष्टीकरणही पाहिलं होतं. आता आपण लोकसंख्येची घनता म्हणजे काय हे पाहणार आहोत. की आपण गेल्या वेळेस विचार केला होता की एक चौकोन आखून त्या चौकोनामध्ये ते विद्यार्थी आहेत की कशा पद्धतीनं हे होतात, तो प्रयोग करायला सांगितला होता. मग आपल्याला मग त्याच्यावरून आपल्याला घनता म्हणजे काय हे लक्षात येईल. आता घनता म्हणजे काय लोकसंख्येची, तर देशातील लोकसंख्या व क्षेत्रफळ यांचे गुणोत्तर म्हणजे त्या <clears throat> प्रदेशाची लोकसंख्येची घनता. <clears throat> लोकसंख्या वितरणाचे विवेचन करताना लोकसंख्या घनतेचा विचार केला जातो. त्यासाठी एक सूत्र वापरलं जातं, त्या म्हणजे समजा एखाद्या प्रदेशातील लोकसंख्येची घनता काढायची तर त्यासाठी त्या प्रदेशातील क्षेत्रफळ आणि लोकसंख्या म्हणजे प्रदेशातील लोकसंख्या भागिले त्या प्रदेशाचे क्षेत्रफळ हे आपल्याला तिथं पाहावं लागतं आणि मग आपण तिथली लोकसंख्या काढू शकतो. आता पुढं तुम्हाला तक्ता दिलेला आहे की एखाद्या ह्या तक्त्याचा तुम्ही ह्या सूत्रानुसार घनता प्रत्येक राज्याची काढू शकता. प्रत्येकाची लोकसंख्या दिली आहे आणि त्या राज्याचं क्षेत्रफळसुद्धा दिलेलं आहे. तर तुमची तुम्ही काय करायचं घरी की हा तक्ता पूर्ण करायचा, एक स्वाध्याय आहे तुमच्यासाठी, तो स्वाध्याय तुम्ही काय करायचा आहे पूर्ण करायचा आहे. तर याच्यामध्ये सूत्र वापरायचं आणि सूत्रानुसार इथे तुम्हाला उत्तर प्रदेश दिला जातं. उत्तर प्रदेश ह्या राज्याचा विचार केला, लोकसंख्या जी आहे ह्या उत्तर प्रदेशाची लोकसंख्या आणि क्षेत्रफळ दिलं आहे आणि त्याच्यावरून आपल्याला त्या राज्याची घनता आपण तिथं सहजपणे काढू शकतो. तर हे तुम्ही घरी हा स्वाध्याय आहे तुमच्यासाठी, हा क्षेत्रफळ वापरून प्रत्येक राज्याचं तुम्हाला घनता तुम्ही काढू शकता.
आता आपण पुढचं बघूया की एखाद्या प्रदेशाचे क्षेत्रफळ व तेथील लोकसंख्या यावरून दर चौरस किमीमध्ये किती लोक राहतात हे समजते. की समजा एखाद्या प्रदेशाचं क्षेत्रफळ किती आहे. आता इथं समजा हे गोवा राज्य घेऊया आपण, छोटं गोवा राज्य, आणि इथं समजा लोकसंख्या आहे तिथं अशी आहे, मग इथं लोकसंख्या आपण घनता कमी आहे. इथं जरी गोवाचं क्षेत्रफळ जरी कमी असलं तरी तिथली लोकसंख्येचं जे प्रमाण आहे ते कमी आहे, त्यामुळं आपण तिथं असं म्हणू शकतो, म्हणजे तिथली घनता कमी आहे. म्हणजे त्या क्षेत्रफळाचा, त्या प्रदेशाच्या क्षेत्रफळाचा आपल्याला तिथं विचार करणं गरजेचं असतं. की लोकसंख्येची घनता सर्वत्र सारखी नसते. काही प्रदेश क्षेत्रफळाने लहान असून लोकसंख्या जास्त असल्याने घनता जास्त आहे. उदाहरणार्थ गोवा. काही प्रदेश क्षेत्रफळाने मोठे असून लोकसंख्या कमी असल्याने तिथे घनता कमी असते. जर आपण राजस्थानचा विचार केला, राजस्थान आकारानं मोठा आहे, परंतु तिथं लोकसंख्या कमी आहे, त्यामुळे तिथं लोकसंख्येची घनता कमी पाहायला मिळते ना. हा गोवा जो राज्य आहे, गोवा आकारानं लहान आहे, परंतु तिथं लोकसंख्येची जी घनता आहे ती याच्यापेक्षा जास्त स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मग त्यालाही काय कारणं असतील, ती कारणं आपण मागच्या वेळेस अभ्यासली होती की लोकसंख्येच्या वितरणाच्या या घटकामध्ये कोणकोणती कारणं आहेत ती. आता पुढं बघूया की इथं आपल्याला विचारला प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान हे मोठे राज्य असले तरी लोकसंख्या मात्र कमी आहे, कोणत्या भौगोलिक घटकाचा परिणाम असावा? की तुम्हाला माहिती आहे की राजस्थानचं जे तापमान आहे अतिशय उष्ण असं तापमान आहे. त्यानंतर वाळूचं वाळवंट आहे, जे आपण थरचे वाळवंट म्हणतो ते राजस्थानमध्ये आहे फार मोठं. म्हणजे तिथं तापमान कमी आहे, पावसाचं प्रमाण कमी आहे, की मानवी वस्तीला अनुकूल असं तिथलं हवामान नाही आहे राजस्थानचं. त्यामुळे तिथं लोकसंख्येची जी घनता आहे की कदाचित या सगळ्या या नैसर्गिक घटकामुळे तिथलं जे लोकसंख्येची घनता आहे ती इतर राज्यांपेक्षा कमी आहे. जरी राजस्थान जरी आकाराने मोठं राज्य असलं तरी तिथलं जे हवामान आहे, नैसर्गिक भूरचना असेल, ही जे सगळे घटक आहेत किंवा साधनसंपत्तीचं वितरण असेल, या सगळ्या गोष्टी तिथं आपल्याला प्रतिकूल अशा मानवाला पाहायला मिळतात मानवाच्या वस्तीच्या दृष्टीने. त्यामुळे तिथं आपल्या लोकसंख्येची घनता कमी पाहायला मिळते. आता परत तुम्हाला इथे एक करून पहा म्हणून एक सांगितलेलं आहे की तुम्हाला काय करायचं की तुमच्या परिसरातील 20 व्यक्ती आठवा व त्याची खालील गटात विभागणी करा. आता तुमच्या घरचे असतील, शेजारचे आसपासचे असतील किंवा तुमचे नातेवाईक असतील, की त्या सगळ्या जे मग ते कुठल्याही वयोगटातील असू द्या, अगदी लहान छोट्या बाळापासून अगदी एकदम वयस्कर लोकांपर्यंत. मग त्याच्यामध्ये मग लहान, मोठा, वयोवृद्ध, सुशिक्षित, अशिक्षित, स्त्री, पुरुष, विद्यार्थी, नोकरदार, व्यापारी, उद्योजक, बेरोजगार, गृहिणी इत्यादी आपण तिथं गटामध्ये त्यांची विभागणी करायची आहे. मग ह्याच्यातून मग आपल्याला काय लक्षात येतं, म्हणजे हे सगळे प्रश्न जे आहेत त्याची एक चर्चा तुम्ही तिथं करायची. पुढच्या तासाला आपण हे पाहणारच आहोत, परंतु तुम्हालाही त्याची उत्तरं तुम्ही शोधायची आहेत. तर लोकसंख्येची वेगवेगळ्या उपघटकात वर्गवारी करता येते. म्हणजे उपघटकातील परस्पर संबंधाच्या अभ्यासातून त्या प्रदेशातील लोकसंख्येची रचना आणि त्या लोकसंख्येची गुणवत्ता समजते. मग इथं तुम्हाला दिलेलं आहे की हे वरील ज्या संज्ञा आहेत, पुरुष, कुमार, निरीक्षर, बालक, बेरोजगार, शिशु, साक्षर, ग्रामीण, कार्यरत गट, नागरी, स्त्री, वृद्ध, युवक आणि अवलंबित गट आणि प्रौढ. तर या घटकांगत काय केली जाते, वर्गवारी केली जाते. म्हणजे लोकसंख्येचे वरील जे उपघटक केले जातात त्या उपघटकाचा आणि त्यातील परस्परांचा संबंध लोकसंख्येची रचना अभ्यासत असताना केला जातो. आता पुढचा जो भाग आहे लिंग गुणोत्तर. आता लिंग गुणोत्तर म्हणजे काय, तर आता आपण पाहताना बघूया. लोकसंख्येची लिंगानुसार स्त्री आणि पुरुष विभागणी सर्वात नैसर्गिक व सहजगत्या लक्षात येणारी विभागणी होय. लोकसंख्येत दोन्ही घटक सर्वसाधारणपणे समप्रमाणात असणे हे लोकसंख्येचे संतुलन दर्शवतात. लोकसंख्येच्या अभ्यासात स्त्री पुरुष प्रमाण महत्त्वाचे मानले जाते. हे प्रमाण पुढील प्रमाणे काढले जाते. म्हणजे समजा एखाद्या प्रदेशामध्ये स्त्री आणि पुरुषांची संख्या कशी आहे, म्हणजे 1000 पुरुषामागे किती स्त्रिया आहेत, की ही जी विभागणी आहे, मग ज्या भागामध्ये हे समप्रमाण आहे स्त्रियांचं आणि पुरुषांचं, अशा भागामध्ये लोकसंख्येचं संतुलन दर्शवलं जातं. आणि लोकसंख्येचा अभ्यास करत असताना स्त्री आणि पुरुष यांचं जे प्रमाण आहे ते महत्त्वाचं मानलं जातं. मग ते कशा पद्धतीने काढलं जातं, त्यासाठी एक सूत्र वापरलं जातं. तर इथं लिंग गुणोत्तर प्रमाण जे आहे ते काढत असताना त्या प्रदेशातील एकूण पुरुषांची संख्या आणि स्त्रियांची संख्या, मग स्त्रियांची संख्या भागिले त्या प्रदेशातील एकूण पुरुषांची संख्या गुणिले 1000. मग 1000 गुणलं की आपल्याला त्या प्रदेशातील लिंग गुणोत्तर प्रमाण सहजासहजी लक्षात येतं. म्हणजे काय की दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांची संख्या कमी असल्यास त्यास लिंग गुणोत्तर कमी आहे असे म्हणतात. तर दर हजारी पुरुषांमागे स्त्रियांचे प्रमाण जास्त असल्यास हे लिंग गुणोत्तर जास्त आहे असे मानतात. समजा आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला, समजा 1000 पुरुषांमागे आपल्या महाराष्ट्रामध्ये समजा 932 स्त्रिया आहेत, म्हणजे किती कमी आहेत बघा इथं, की ह्या हजारमधून 932 म्हणजे आपल्या 1000 पुरुषांमागे 932 स्त्रिया आहेत, म्हणजे एवढं प्रमाण कमी आहे आपल्या इथं स्त्रियांचं. आणि केरळमध्येच हे प्रमाण आहे ते जास्त आहे, 1000पेक्षा त्यांची संख्या जी आहे ती कमी जास्त असलेली पाहायला मिळते आपल्याला. मग तिथे जे लिंग गुणोत्तर आहे ते जास्त आहे असं मानतात. इथं परत तुम्हाला एक स्तंभालेख दिला नाही, त्या स्तंभालेखावरून तुम्हाला खालील प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आता इथे तुम्हाला काय केलेलं आहे की वेगवेगळी राज्य आणि त्या वेगवेगळ्या राज्यातील स्त्रियांची संख्या दाखवलेली आहे आणि त्याच्यावरून मग आपल्याला उत्तरं द्यायची आहेत. इथं आपल्याला हरियाणा, बिहार, महाराष्ट्र, छत्तीसगड आणि केरळ अशी ही 5 राज्य आणि 5 राज्यामधली स्त्रियांची ही जी संख्या आहे ती संख्या आपल्याला दिलेली आहे आणि त्याच्यावरून आपल्याला प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर पहिला प्रश्न काय विचारला त्यांनी, कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? जर आपण सगळ्या स्तंभाचा जर निरीक्षणपूर्वक अभ्यास केला तर सगळ्या स्तंभामध्ये सगळ्यात उंच स्तंभ किंवा संख्या जरी आपण पाहिली तरी 1084 ही जी आहे केरळ ह्या राज्याची आहे. म्हणजे या राज्यामध्ये, केरळ या राज्यामध्ये म्हणजे 1000 पुरुषामागे 1084 स्त्री आहेत, म्हणजे जास्त स्त्री आहेत इथं की पुरुषांपेक्षा. म्हणजे केरळ या राज्यामध्ये लिंग गुणोत्तर जे प्रमाण आहे ते कसं आहे, जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. तर पुढचा प्रश्न काय विचारले, कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? जर आपण इथं आकृतीमध्ये पाहिलं तर हरियाणा राज्य घेतलं, कारण हरियाणाचा स्तंभ इतरांपेक्षा कमी आहे आणि इथं 879 संख्या आहे, इतर संख्येच्या मानाने ही कमी आहे. म्हणजे हरियाणा राज्यात 1000 पुरुषांमागे 879 स्त्रियांची संख्या आहे. म्हणजे हे झालं तिथलं लिंग गुणोत्तर प्रमाण आणि ते इथं दिलेल्या राज्यांपेक्षा ते कमी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात लोकसंख्येचे संतुलन साधण्यासाठी लिंग गुणोत्तरात किती व कोणता बदल अपेक्षित आहे? तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये संतुलन साधण्यासाठी स्त्रियांचं प्रमाण वाढणं गरजेचं आहे किंवा मग याच्यामध्ये आपण कोणकोणत्या उपाययोजना करू शकतो हेही पाहणं तिथं गरजेचं आहे. तर आपण पुढच्या तासाला याविषयी चर्चा करूया आणि राहिलेला जो भाग आहे तो पुढच्या तासाला पाहूया. जो अभ्यास सांगितलेला आहे तो तुम्ही करायचा आहे. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.